नमस्कार मैत्रिणींनो, मी गीतांजली. स्वागत आहे तुमचं माझ्या YouTube channel Geetanjali's cooking and vlogsमध्ये. आज मी तुमच्यासोबत अतिशय सोप्या पद्धतीने अजिबात कडू न होणारे असे मेथीचे लाडू कसे बनवायचे त्याची रेसिपी शेअर करणार आहे. थंडी म्हटलं की काही गोष्टींचं कॉम्बिनेशन फिक्स असतं, त्यातीलच एक पदार्थ म्हणजे मेथीचे लाडू. पण लाडू बनवताना बऱ्याच मैत्रिणींना हा प्रॉब्लेम येतो की लाडू कडू होतात, लहान मुलं खात नाहीत. चला तर मग अगदी सोप्या पद्धतीने कडू न होणारे लाडू कसे बनवायचे याची रेसिपी आपण सुरू करूया. इथं मी 100 ग्राम एवढे मेथीदाणे घेतलेले आहेत. काही गोष्टींचं प्रमाण तुम्ही कमी जास्तीसुद्धा नक्कीच करू शकता. मेथी आपल्याला अगदी हलकीशी गरम करून घ्यायची आहे. खूप जास्त मेथी भाजायची नाही आहे. जर खूप जास्त मेथी आपण भाजली तर मेथी आणखीन जास्त कडवट होते. आपल्याला फक्त हलकीशी गरम करायची आहे, जेणेकरून ती मिक्सरवरती फिरवायला सोपी होईल. जर ऊन असेल तर तुम्ही अर्धा तास उन्हामध्ये सुद्धा मेथीदाणे ठेवू शकता आणि न भाजता ते मिक्सरमध्ये बारीक पावडर करून वापरू शकता. तुम्ही बघू शकता मीडियम जाडसर अशी आपली इथं पावडर तयार झालेली आहे. आपण थोडंसं गरम करून घेतल्यामुळं आपल्याला जशी हवी आहे तशी याची पावडर व्यवस्थित तयार झालेली आहे. आता हे एका वाटीमध्ये मी काढून घेते. आता हे मेथीची पावडर भिजेल एवढं तूप आपल्याला यामध्ये घालायचं आहे. अगदी पेस्टसारखं हे तयार व्हायला पाहिजे एवढं तूप आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. आता बऱ्याच वेळा काही मैत्रिणींचं असं म्हणणं येतं की आमच्याकडं मेथीदाणे भिजत घालायला वेळ नाही आहे, आम्हाला अगदी पटकन ही रेसिपी बनवायची आहे. तर त्यांच्यासाठी ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे. यामध्ये आपण मेथीदाणे अगदी 2 दिवस 3 दिवस असे अजिबात भिजवणार नाही आहोत, आपण हे लगेच वापरामध्ये घेणार आहोत. आता यावरती मी झाकण ठेवलेलं आहे आणि हे मी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवणार आहे. आता इथं मी एक नॉनस्टिक कढई घेतलेली आहे. तुम्ही जाड तळाची कुठलीही कढई वापरू शकता. यामध्ये रेग्युलर आपण जे गव्हाचं पीठ वापरतो ते पीठ मी यामध्ये घेतलेलं आहे 1 वाटी. तुम्ही गव्हाची सुजीसुद्धा वापरू शकता, त्यामुळे सुद्धा लाडू अतिशय चविष्ट असे होतात. पण माझ्याकडे ते नव्हतं व एरवी आपल्याकडे गव्हाची सुजी अवेलेबल नसते, तर आपण हे गव्हाच्या पिठापासूनच लाडू बनवणार आहोत. आता पीठ मंद आचेवरती आपल्याला एक 10 ते 15 मिनटं छान भाजून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये मी इथं 2 चमचे एवढं तूप टाकून घेतलेलं आहे. तूप सुरुवातीला घालायचं नाही, 10 मिनटं पीठ भाजल्यानंतरच थोडं थोडं करून आपल्याला 2 ते 3 टप्प्यामध्ये तूप यामध्ये टाकून हे पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. सगळ्यात ट्रिकी पार्ट म्हणजे पीठ भाजणे हाच आहे. पीठ भाजण्यासाठी वेळ लागतो कारण गव्हाचं पीठ हे बारीक असतं आणि तो भाजायला वेळ लागतो आणि आपण जर गॅस जास्त मोठा केला आणि पीठ भाजण्याचा प्रयत्न केला तर पीठ व्यवस्थित भाजलं जात नाही. त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम अतिशय लो ठेवून हे पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हळूहळू पिठाचा रंग जो आहे तो बदलायला सुरुवात झालेली आहे. मी 3 ते 4 वेळा 2-2 चमचे करून असे याच्यामध्ये तूप घातलेलं आहे आणि पीठ मी व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान तांबूस असा रंग आपल्या पिठाला आलेला आहे. आता हे व्यवस्थित आणखीन आपल्याला भाजून घ्यायचं आहे. छान गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला हे पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर पिठातनं तूप बाजूला यायला सुरुवात झाली की आपल्या लक्षात येतं की पीठ आपलं छान भाजलेलं आहे. त्याचबरोबर अतिशय सुंदर असा सुवाससुद्धा तुम्हाला पिठाचा यायला सुरुवात होते. तुम्ही बघू शकता पीठ आपलं छान व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता हे पीठ मी एका टोपल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला पूर्णपणे थंड करून वापरायचं आहे. एवढं एक वाटी पीठ भाजण्यासाठी मला 25 मिनटं एवढा वेळ गेलेला आहे. तुम्हाला क्वांटिटीनुसार कमी किंवा जास्त वेळसुद्धा लागू शकतो, पण मी अतिशय लो गॅसवरती हे पीठ भाजल्यामुळे मला एवढा वेळ लागलेला आहे. आता इथं मी 200 ग्राम एवढंच खोबरं किसलेलं घेतलेलं आहे. हे सुकं खोबरं आहे. छान गोल्डन रंग होईपर्यंत हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथं मी 100-100 ग्राम एवढेच काजू व बदाम दोन्ही घेतलेले आहेत. तुम्ही इतर ड्रायफ्रूटसुद्धा नक्कीच वापरू शकता. त्याचबरोबर इथं मी 50 ग्राम एवढे पिस्तेसुद्धा घेतलेले आहेत. हे आपल्याला 1 चमचा तुपामध्ये छान भाजून घ्यायचे आहेत. थोडेसे सुरुवातीला कोरडेच भाजायचे आणि नंतर आपण याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकणार आहोत, ज्यामुळे हे चांगले भाजले जातील. यामुळे ड्रायफ्रूटमध्ये जे ऑइल असतं ते बाहेर यायला मदत होते व आपले लाडू जे आहेत ते खराब होत नाहीत, जास्त काळ टिकतात, त्यांना बुरशी वगैरे येत नाही. आता त्याच कढईमध्ये मी तूप टाकून थोडा थोडा करून 50 ग्राम एवढा मी डिंक तळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता हे सगळं साहित्य थंड झालेलं आहे. आता आपण हे सगळं मिक्सरला फिरवून घेऊया. तुम्हाला खोबरं मिक्सरमध्ये फिरवायचं नसेल तर तुम्ही डायरेक्टसुद्धा हे खोबरं वापरू शकता. आता इथं मी ड्रायफ्रूट आणि जो तळलेला डिंक आहे तो मी एकत्र वाटणार आहे. आपण फक्त डिंक जर मिक्सरच्या भांड्यात बारीक करायला गेलो तर तो भांड्याला पूर्णपणे चिटकतो व त्याची व्यवस्थित पावडर बनत नाही. त्याचबरोबर आपल्याला ड्रायफ्रूट जे आहेत ते जास्त बारीक करायचे नाही आहेत, त्यांची अगदी जाडसर अशी मी इथं भरड करून घेतलेली आहे. तुम्हाला जर यापेक्षा फाईन हवा असेल तर तुम्ही आणखीन थोडंसं नक्कीच फिरवून बारीक करू शकता. तुम्ही बघू शकता व्हिडिओत दिसतं त्या पद्धतीनं मी इथं यांची पावडर करून घेतली आहे. यामुळे मला जसं हवं आहे तसंच ड्रायफ्रूट जे आहेत ते थोडेसे जाडसर असे राहतात, त्याचबरोबर डिंक भांड्याला चिटकत पण नाही. आता तुम्हाला जर खोबरं नको असेल तर तुम्ही असंच सुद्धा वापरू शकता, पण मी याला थोडंसं फिरवून घेणार आहे, ज्यामुळे हे थोडंसं एकजीव व्हायला मदत होते. तर याच पद्धतीनं आता मी खोबरंसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेते. हे लाडू अगदी महिना 2 महिनेसुद्धा टिकतात, कारण आपण सर्व साहित्य व्यवस्थित भाजून वापरलेलं आहे. यामध्ये आपण साखरेचा वापर न करता आपण इथं गूळ वापरणार आहोत, त्यामुळे सुद्धा या लाडूंची चव अतिशय सुंदर अशी तयार होते. आता ज्या भांड्यामध्ये मी डिंक तळून घेतला होता त्याच कढईमध्ये मी थोडंसं तूप शिल्लक होतं, त्यामध्ये मी हे खारीक पावडर जी आहे ती हलकीशी भाजून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता जास्त भाजण्याची गरज नाही आहे आपल्याला, अगदी 1 ते 1.5 मिनिटच ही व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायची आहे, त्यामुळे लाडू खराब होत नाहीत. आता आपल्या सगळ्या पावडर ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. त्याचबरोबर आपलं जे गव्हाचं पीठ आपण भाजून घेतलं होतं ते सुद्धा व्यवस्थित थंड झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अजिबात ओळखायला येत नाही की हे पीठ गव्हाचं आहे, एवढं छान हे पीठ व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. यामुळे लाडू अतिशय छान व एकजीव असे बनतात, त्याचबरोबर पौष्टिकसुद्धा बनतात. आता हे सगळं आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊ. तुम्ही बघू शकता हे सगळं मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे व आपण बनवलेली खोबऱ्याची पावडर, खारकेची पावडर व ड्रायफ्रूट व डिंक हे सगळं आता आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊया. मी इथं हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घेते. आता इथं मी 200 ग्राम एवढाच गूळ घेतलेला आहे. गूळ मी व्यवस्थित बारीक करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता अतिशय बारीक केलेला आहे. कढईमध्ये मी 1 चमचा एवढं पाणी टाकलेलं आहे. आपला गूळ खाली चिटकू नये या उद्देशानेच मी 1 चमचा पाणी इथं टाकलेलं आहे. गूळ गरम झाल्यानंतर हे जे पाणी आहे ते पूर्णपणे आटून जाईल. तुम्ही बघू शकता गूळ हलकासा जो आहे वितळायला सुरुवात झाली कीच यामध्ये मी आपण जी पेस्ट भिजत घातली होती तुपामध्ये मेथी दाण्याची, ती पेस्ट मी या गुळामध्ये टाकून घेतलेली आहे. गूळ पूर्ण वितळेपर्यंत आपल्याला थांबायचं नाही आहे. गूळ अगदी हलकासा वितळायला सुरुवात झाली की लगेच ही पेस्ट त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. यामुळं काय होतं की आपण तुपामध्ये ही पेस्ट बनवली होती, गरम तूप आणि गूळ एकत्र मिश्रण तयार होऊन हे जे आपले मेथी दाणे आहेत हे व्यवस्थित भाजले जातात. त्याचबरोबर ते छान पद्धतीने तुपामध्ये व गुळामध्ये एकजीव होतात आणि लाडूमध्ये सुद्धा मिक्स करायला आपल्याला सोपं जातं. तुम्ही बघू शकता अगदी 2च मिनिटामध्ये हे सगळं मिश्रण अशा पद्धतीने तयार होतं. हलकंसं 2 मिनिटं आपण याला आणखीन शिजवणार आहोत. तुम्ही बघू शकता हळूहळू गूळ जो आहे तो वितळायला सुरुवात होते. खूप जास्त गूळ आपल्याला शिजवायचा नाही आहे, नाहीतर गूळ जो आहे तो घट्ट होईल आणि आपले लाडू जे आहेत ते अतिशय कडक असे होतील. तुम्ही बघू शकता मी गॅसवरून कढई खाली घेतलेली आहे. अशा पद्धतीनं आपला गूळ जो आहे तो व्यवस्थित थोडासा पातळसर असाच दिसायला हवा. आता हे सगळं मिश्रण आपण या आपल्या कोरड्या मिश्रणामध्ये टाकून घेऊया. सुरुवातीला गूळ हलकासा गरम आहे त्यामुळे इथं तुम्ही चमच्याचा वापर करू शकता, पण गूळ लगेच थंड होतो त्यामुळं नंतर आपण हातानेच हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मी याच्यामध्ये पूर्ण जे आपलं गुळाचं सारण होतं ते या कोरड्या वस्तूंमध्ये मी टाकून घेतलेलं आहे. आता हे चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही सगळं माप वापरलं तर तुमचे लाडू अतिशय परफेक्ट असे अर्धा किलो एवढे लाडू तुमचे तयार होतात. तुम्ही इतर ड्रायफ्रूटचा वापरसुद्धा नक्कीच करू शकता. त्याचबरोबर त्यांचं प्रमाणसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरसुद्धा वापरू शकता. पण थंडीमध्ये गुळात केलेले लाडूच अतिशय चविष्ट लागतात, त्याचबरोबर ते आपल्याला खाण्यासाठी अतिशय पौष्टिकसुद्धा असतात. त्यामुळे इथं मी गुळाचाच वापर केलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी 2च मिनिटांमध्ये हे थंड होतं. आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया हाताने व अगदी सहज याचे लाडू जे आहेत तुम्हाला वळता येतात. हे मिश्रण हलकंसं थंड झालं तरीसुद्धा तुम्ही याचे आरामात लाडू वळून घेऊ शकता. यामध्ये मी थोडंसं जायफळसुद्धा किसून घातलेलं आहे, पण जायफळ टाकताना माझा व्हिडिओचा कॅमेरा ऑफ होता त्यामुळं मला ते तुम्हाला दाखवता आलं नाही. पण तुम्ही जायफळाऐवजी विलायचीसुद्धा नक्कीच वापरू शकता. आता तुम्ही बघू शकता अगदी एका हाताने सहज असे आपले जे आहेत मेथीचे लाडू इथं आपण वळून घेऊ शकतो. याच पद्धतीनं मी राहिलेले सुद्धा लाडू बनवून घेते. हे मेथीचे लाडू अगदी तुम्ही झटपट बनवू शकता. तुम्हाला यासाठी मेथीदाणे 3 दिवस 2 दिवस असे भिजवण्याची अजिबात गरज नाही. आपले इतर साहित्य भाजून घेईपर्यंतच आपण इथं मेथीदाणा भिजत घातला होता आणि तो आपण लगेच वापरण्यासाठी घेतला. लाडू अजिबात कडू होत नाहीत. त्याचबरोबर तुमचे लहान मुलंसुद्धा अगदी आरामात हे लाडू खाऊ शकतात.
तर या थंडीमध्ये माझ्या पद्धतीचे मेथीचे लाडू नक्की करून बघा. त्याचबरोबर मला कमेंट करूनसुद्धा नक्की सांगा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी यूजफुल वाटला असेल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओला जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअरसुद्धा करा. तुम्ही बघू शकता एक लाडू मी तुम्हाला इथं तोडून दाखवते. आतून अतिशय छान असं आपलं टेक्स्चर आपल्या लाडूला आलेलं आहे. चला तर मग तोपर्यंत मस्त खा व खुश राहा. Thank you.